Hello guys, Shri Swami Samarth सर्वांना. तर आज मी गेले होते अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांना भेटायला. हो, अक्कलकोटचे जे स्वामी समर्थ महाराज आहेत ते तुम्हाला सर्वांना माहितीच असतील. तर मी बस घेतली डोंबिवलीवरनं, बुधवारी बसले आणि ते थेट गुरुवारी पोहोचले तिथे. आणि हे आहे यात्री निवास, तिथे थांबायचं होतं. तर मी एक क्विक व्ह्यू देते, म्हणजे कसे कसे रूम्स असतात तिथे. हे आहे एक कॉमन स्टे असतो, तिथे फक्त सतरंजा असतात आणि तुम्ही तुमचं सा म्हणजे अंथरूण वगैरे आणायचं. आणि हे असतात गाद्या तिकडे. याशिवाय तुम्हाला स्वतंत्र खोलीसुद्धा मिळते, पण त्या सर्व बुक होत्या, त्यामुळे मी ते शूटिंग नाही करू शकले. पण हे आहे पूर्ण यात्री निवास. Individual rooms are also available over there. आणि जे मी तुम्हाला आता कॉमन स्टे दाखवला तो फक्त गाद्या आणि सतरंजी याच्यातला डिफरन्स होता. मी पहाटे तीन वाजता तिथे पोहोचलेली. तर हा पहाटेचा व्ह्यू आहे तिकडे. अंघोळ वगैरे केली मी. आणि हे बघा, हे यात्री निवास आहे. हे कुठलंही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे किंवा मी प्रमोट करत नाही आहे. हे मी तिथे राहिलेली तर माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगते आहे, ठीक आहे. कुठलंही प्रमोशन मी इथे करत नाही आहे. It is not a sponsored video. आणि मी आली आहे काकड आरतीला आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये. बोला श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी खूप खुश झाली होती, कारण माझा तरी प्लॅन होता की बुधवारी जायचं आणि संध्याकाळपर्यंत आपली तिथे बस पोहोचेल आणि मग दर्शन घेऊन मग मी रात्रीची बस करून पुन्हा मुंबईला येईन. पण स्वामींच्या मनात काही वेगळंच हो ना. तर स्वामींनी मला म्हटलं की नाही का म्हणून बुधवारी, गुरुवारी माझं दर्शन घे, पहिल्यांदाच येतेस ना, गुरुवारी ये. आणि मग काय झालं, ट्रॅफिकमध्ये आमची बस तिथे अडकली. तिथे पुण्यावरती जे म्हणजे एक इन्सिडेंट झालेला ना, त्याच्यामुळे पूर्ण बावीस बावीस तास लोकं तिथे अडकून पडलेले. पण स्वामींनी तेवढी काळजी मात्र घेतली. हा बघा वटवृक्ष आहे, तिथे आपलं स्वामींचं वास्तव्य आहे. पण स्वामींनी खूप काळजी घेतली प्रवासामध्ये, कुठलाही त्रास होऊ दिला नाही, त्यामुळे thank you स्वामी. बघा किती गोड दिसत आहेत ना आपले स्वामी. श्री स्वामी समर्थ. हा वटवृक्ष आहे, सगळ्यांनी यांच्याकडे दर्शन घ्या. यांचं दर्शन घेऊन आपल्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील ना, स्वतःसाठी किंवा इतरांसाठी जेवढं चांगलं बोलता येईल तेवढं बोला, ठीक आहे. हे आहे सकाळचं दृश्य, म्हणजे लिटरली इथे किती वाजले असतील बरं, साडेपाच सहाचा हा टाईम आहे. तेव्हा ही सगळी आपली जी भक्त मंडळी आहेत ती एकदम जोशाने इथे स्वामींचं दर्शन घ्यायला आलेली आहेत बरं का. बघा, दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.
आणि तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मला तरी असं वाटलेलं की हा आज गुरुवार आहे, गुरुवार आहे तर खूप गर्दी असेल, पण स्वामींची कृपा, स्वामींची लीला काय आता सांगू. त्यांना पण माहिती होतं की मुलगी लांबून आलेली आहे, तिला परतीच्या वाटेला पण जायचं आहे, पुढच्या प्रवासाला जायचं आहे. त्यामुळे दर्शन एकदम सुखकर झालं, खूप छान झालं. उलट मी दोन वेळा, आता हे जे आहे ना, हे आहे तिथे विक्रीसाठी काही सामान ठेवलेलं आहे, तर इथे पुस्तकं पण असतात. मी माझ्या वडिलांसाठी पण घेतलं इथून पुस्तक, श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत. तर हे झा झाल्यावरती मी पुन्हा एकदा स्वामींचं दर्शन घेऊन आले. म्हणजे पहिल्याच वेळी मी अक्कलकोटला गेले स्वामींचं दर्शन घ्यायला आणि एकदा दर्शन झालं तरी मन नाही भरलं, मग मी पुन्हा स्वामींना आपले भेटून आले. <laughs> मज्जा ना. आणि खरंच खूप छान वाटलं. हे बघा आपले स्वामी आहेत, किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत तिथे आणि खूप अफोर्डेबल प्राईस आहेत बरं का. असं नाही आहे की खूपच महाग विकत आहेत, नाही, खूप अफोर्डेबल प्राईस आहे, तुम्ही अगदी सहज घेऊ शकता तिकडे. अन्नछत्र पण आहे तिथे, पण माझी ब बस जी आहे पुढच्या प्रवासाची ती लगेचची होती, म्हणजे नऊ वाजताची होती, त्यामुळे मी जास्त वेळ इथे देऊ नाही शकले. पण जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं मी मात्र नक्कीच केलं. आणि जे मंदिर आहे ना त्याच्या समोरचा जो रोड क्रॉस करून हे यात्री निवास इथे येतं, हा मी तो रोड दाखवलेला आहे, म्हणजे तिथून सरळ यायचं लेफ्टला वळून, हे आलं आपलं यात्री निवास. खूप छान असतात इथे सोय. जी डॉर्मेटरी सिस्टीम असते ना तिथे शंभर रुपये, सतरंजी जे असतात ना त्याचे शंभर रुपये, आणि तिथे तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स राहू शकता. आणि जे गादी असते ती अडीचशे रुपयाची ती रूम असते, तो पण कॉमन स्टे असतो, पण तिथे गादी मिळते आणि तुम्हाला अशी एक पेटी मिळते, त्याच्यात तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता, चावी पण मिळते तिथे असं. बट असं ते दहा वाजता रूम ती वॅकेंट करावी लागते असं असतं तिथे. बघा स्वामी बघा विष्णू स्वरूपात तिथे आहेत आणि सेकंड फ्लोअरपर्यंत त्या रूम्स असतात वगैरे. म्हणजे तुम्हाला कुठलं म्हणजे अफोर्डेबल आहे त्यानुसार तुम्ही रूम घेऊ शकता. स्वतंत्र खोल्यासुद्धा तिथे नक्कीच असतात. आणि खूप छान वाटलं. हे आपले छत्रपती शिवाजी महाराज, मावळेसुद्धा आहेत, तोफा पण तिथे ठेवलेले आहेत बघा. ही भली मोठी तोफ आहे. मावळे पण अगदी रुबाबात तिथे उभे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि हे आहे शमी गणेश मंदिर आहे. उंदीर मामा बघा लाडू हातात घेऊन बसलेला आहे. आणि आज संकष्टीसुद्धा होती, त्यामुळे तर काय बाई दुग्ध शर्करा योग झालेला आहे, त्यामुळे खूप छान वाटलं आज. ही गोमाता आहे वासरासह, त्याचं पण दर्शन घ्या. आणि इथे राहण्याची दुसरी सोयसुद्धा आहे, यात्री भुवन, म्हणजे खूप सारे ऑप्शन्स आहेत तिथे. म्हणजे अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्ही इथे राहू शकता. बघा सूर्यनारायणांनी सुद्धा इथे छान दर्शन दिलेलं आहे, सनराईज झालेला आहे. आणि ह्या आमच्या कुलदेवता आहेत बरं का, आहेत तुळजाभवानी माता. तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्या, हमारी कुलदेवता है ये. शेरू, जय मा शेरावाली. आणि त्याच मंदिराच्या बाजूला लेफ्ट हँड साईडला इथे लहान मुलांच्यासाठी खेळण्याचं असं एक पार्क आहे. मी तर आत गेली नाही तिकडे <laughs> कारण कोणी छोटी मुलं नव्हतीच माझ्यासोबत, तर आता कोण घेणार मला, हो की नाही, आतमध्ये तिथे पार्कमध्ये. मग मी आपलं शूटिंग करून आले इकडे. <laughs> तुम्ही जाऊ शकता तिथे आतमध्ये जरा खेळायला वगैरे, तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील ना तर छान आहे तिथे खेळायला आतमध्ये. ते बघा आपले महाराज दिसत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र. आणि मग हा बघा, हा लांबून एक व्ह्यू घेतलेला आहे तुळजाभवानी मातेच्या मंदिराचा. आणि इथे हे शिवचरित्र धातुशिल्प प्रदर्शन हॉल पण आहे, तिथे दहा ते वीस रुपयामध्ये तिकीट असतात. पण मी नाही गेली कारण माझी बस होती ना सकाळी नऊची. मग तोपर्यंत मी पटापट तिथे कांदा पोहाचा नाश्ता केला. ठीकठाक होता, ओके ओके, म्हणजे काय बोलू आता, म्हणजे नाश्ता होता तो बाहेर त्या विकतात ना त्या बायका तिथे. आणि इथे ना दोन मंकीज दिसलेले, कपल दिसलेलं मंकीचं, तर ते कॅप्चर करायला मी गेलेले पण <laughs> काय झालं नाही. तर अशी माझी ही अक्कलकोटची धावती भेट होती बरं का स्वामींच्याकडे. जास्त मी डिटेलमध्ये नाही, कारण माझा पुढचा प्रवास आता तिथूनच चालू होणार होता आणि थोडे दिवस लाईव्ह येऊ शकणार नाही कारण पुढचा प्रवास आहे, त्यामुळे थोड्या दिवसानंतर ते कळेल की का नाही लाईव्ह येऊ शकते. हे बघा, हे पुस्तक आहे, इथून ते श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत आहे, पुस्तक म्हणणार नाही, सॉरी. तर हे माझ्या पप्पांसाठी मी आणलेलं आहे. बाजूला आपले ठाकूरजी पण विराजमान आहेत. आणि हा नैवेद्य म्हणजे प्रसाद आणलेला आहे, कलाकंद आहेत, गुळाचं बनवलेलं असतं हे. आणि हा पण प्रसाद आहे, ठीक आहे. तर अशा रीतीने माझी ही जी यात्रा आहे ती सुफळ संपूर्ण झाली. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.